अकोल्यात कपाशी दिंडीचा जोरदार निषेध. सीसीआयच्या अटी रद्द करा व खरेदी मर्यादा वाढवा, शेतकऱ्यांची ठाम मागणी. akola आकटून निघालेली कपास दिंडी शुक्रवारी akola येथील cotton corporation of India CCI कार्यालयात पोहोचताच वातावरण तणावपूर्ण झाले. लांब पायी प्रवास करत असलेल्या हजारो शेतकऱ्यांनी आणि प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सीसीआयचे लादलेले कठोर अटी व मर्यादित खरेदी धोरणाविरोधात जोरदार आक्रोश व्यक्त केला. सीसीआय कार्यालयाबाहेर शेतकऱ्यांची प्रचंड घोषणाबाजी करत पुढील प्रमुख मागण्या मांडल्या. कपास खरेदीवरील सर्व कठोर अटी तत्काळ रद्द करण्यात याव्यात. सध्या असलेली 5 क्विंटल 60 किलोची खरेदी मर्यादा वाढवून 12 क्विंटल करण्यात यावी. प्रहार जनशक्ती पक्षाचे पदाधिकारी शेतकऱ्यांसोबत ठामपणे उभे राहिले. वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी परिसरात कडेकोट बंदोबस्त ठेवला होता, त्यामुळे परिस्थिती नियंत्रणात राहिली. शेतकऱ्यांच्या मते कपास खरेदीवरील अटीबाबत राज्य व केंद्र सरकार एकमेकांवर जबाबदारी ढकलत आहेत. सीसीआयच्या akola प्रमुख म्हणाले की ही अटी राज्य सरकारने लागू केल्या आहेत, तर आमदार त्याला केंद्र सरकारचा निर्णय असल्याचे सांगत आहे. या परस्पर विरोधी विधानामुळे दोन्ही सरकारे शेतकऱ्यांना दिशाभूल करत आहे, असा आरोप शेतकऱ्यांनी केला. शेतकऱ्यांनी इशारा दिला की मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल. कपास दिंडीत सहभागी शेकडो शेतकरी आणि प्रहार जनशक्ती पक्षाचे पदाधिकारी म्हणाले की सरकारने ठोस निर्णय घेईपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार.